नमस्कार, आज आपण कच्च्या फणसाची भाजी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आज आपण इथे कच्च्या फणसाची भाजी बनवणार आहोत. तर इथे आपण कच्चा फणस घेतलेला आहे, म्हणजे याला कुयरी असं देखील म्हणतात. तर इथे आपण हा मार्केटमधून आणलेला फणस आहे. तर जास्त प्रमाणात ह्याला चीक नसेल तरी पण आपण थोडंसं हाताला आणि सुरीला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. कधी कधी भरपूर प्रमाणात चीक असतं. तर इथे अशा पद्धतीने आपण गोल गोल असे तुकडे करून घेणार आहोत. तर सालं काढायला भरपूर असा वेळ लागतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जर कुकरमध्ये छान उकडून घेतलेत फणसाचे तुकडे तर बिलकुल वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण फणसाचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत आणि कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये छान शिजवून घेणार आहोत. तर आता कुकरमध्ये आपण सगळे फणसाचे तुकडे आहेत ते छान अशा पद्धतीने आपण छान उकडून घेणार आहोत. तर इथे थोडीशी हळद, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. तर इथे उकडतानाच थोडंसं मीठ आणि हळदीचा वापर करायचा, म्हणजे भाजीला खूप छान अशी चव येते. आणि आपण इथे आता उकडायला ठेवणार आहोत. तर इथे थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये आपण छान उकडून घेणार आहोत. आणि 1 चमचाभर आपण तेलाचा वापर करणार आहोत. जर थोडंफार चीक असेल तर ते चिटकू नये म्हणून. आता कुकरला झाकण लावून आपण 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये छान शिजवून घेणार आहोत. तर इथे 3 शिट्ट्या करून आपण आता जे फणसाचे तुकडे आहेत ते आता काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण फणस छान असा शिजलेला आहे, सहज अगदी तुकडे होत आहेत. अशा पद्धतीने आपण आता गरम आहेत तर आपण एका ताटामध्ये छान थंड करून घेणार आहोत. सर्व तुकडे आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत. तर इथे फणसाचे तुकडे थंड झालेले आहेत आणि त्याच्यामधला जो भाग असतो, पाव म्हणतात त्याला, तर तो आता काढून घेणार आहोत. तर त्याचा वापर करायचा नाही आहे, तो टाकून द्यायचा आहे. तर इथे पाहू शकता फणस छान शिजलेला आहे, कारण कवळा होता. तर कवळा फणस असल्यामुळे अगदी 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये छान शिजला गेला आहे. तर इथे पाहू शकता काटेरी भाग आहे तो वेगळा करायचा आहे आणि त्याच्यावर मऊ भाग आहे तो आपल्याला भाजीसाठी वापरायचा आहे. तर इथे काटेरी भाग आपण वेगळा केलेला आहे आणि वरचा मऊ भाग असतो त्याची भाजी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने हाताने छान त्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत, अशा सोडवून घ्यायच्या म्हणजे छान भाजी तयार होते.
तर इथे आणखीन एक आपण फणसाचा तुकडा कट करून दाखवत आहे. पाहू शकता इथे मधला जो भाग पावाचा असतो तो काढून टाकून द्यायचा आहे, त्याचा भाजीमध्ये वापर करायचा नाही आहे. त्याच्यानंतर काटेरी भाग वेगळा करायचा आहे आणि जो मधला भाग आहे मऊ त्याची आपण भाजी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण काटेरी भाग त्याचा वेगळा केलेला आहे आणि जो मधला भाग आहे तो असा बारीक कट करून घ्यायचा आहे आणि त्याची भाजी बनवायची आहे. तर इथे आपण छान सर्व आपण जो फणसाचा भाग मऊ असतो तो काढून घेतलेला आहे आणि त्याचे अशा पद्धतीने छान बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ते आता एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण अशा पद्धतीने छान सर्व जो फणस आपण कट करून घेतलेला आहे तो अशा पद्धतीने हाताने छान त्याच्या पाकळ्या आहेत त्या मोकळ्या करून घेणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये आता फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे तेल छान गरम झालेले आहे. पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की पाव चमचा आपण जिरे, जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेली मिरची आणि एक बारीक चिरलेला कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर स्लो गॅसवर आपल्याला कांदा छान रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. स्लो गॅसवर कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे साधारण कांदा छान परतवून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा हिंग, हिंग छान कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. इथे पाव चमचा आपण आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे. तुम्हाला जर आलं लसूण पेस्ट वापरायचं नसेल तर तुम्ही आलं आणि लसणाचे तुकडे वापरले तरीसुद्धा चालेल. आणि घरगुती लाल तिखट, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. पण एकदा पाव चमचा आलं लसूणचा वापर करून बघा, खूप छान अशी चव येते. तर इथे आपला मसाला छान परतवून झालेला आहे आणि आपण जे फणसाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ते आता आपण कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा बिलकुल वापर करू नका, सुकी भाजी खूप छान होते. तर एकदा अशा पद्धतीने नक्की ही भाजी करून बघा, खूप छान चविष्ट अशी ही सुकी भाजी तयार होते. तर इथे स्लो गॅसवर आपल्याला भाजी छान परतवून घ्यायची आहे. तर इथे भाजी आपली छान परतवून झालेली आहे. इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे, अगदी स्लो गॅसवर आपल्याला छान वाफेवर शिजवून घ्यायची आहे. तर आता ह्या भाजीसाठी आपल्याला ओलं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. ओलं खोबरं आता भाजीमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. खोबऱ्यामुळे खूप छान अशी चव येते. नक्की अशा पद्धतीने एकदा भाजी बनवून बघा. तर आता खोबरं छान आपण भाजीमध्ये मिक्स करून झालेलं आहे. चवीनुसार मीठ मीठ टाकल्यानंतर आपण आता भाजी छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, कारण इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. तर ही भाजी छान वाफेवर शिजवून घ्यायची आहे. फणस आपण शिजवून घेतलेला त्याच्यामुळे भाजीला फारसा वेळ लागत नाही. तर इथे आता आपल्याला फक्त एक वाफ आणायची आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत स्लो गॅसवर आणि आपण ताटावर पाणी न ठेवता असेच वाफ देणार आहोत. तर आता इथे 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, छान अशी एक वाफ आलेली आहे आणि आता भाजी छान परतवून घेणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी करून बघा, अगदी चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे ही भाजी आपली छान तयार झालेली आहे आणि आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. भाजी आता छान परतवून घेणार आहोत. तर इथे आपली ही फणसाची भाजी छान तयार झालेली आहे, कच्च्या फणसाची भाजी. तर नक्कीच रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.